हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि हे बघा, इथं दादूचं काय चालू आहे. त्यांना शाळेत शिकवलं होतं सरबत कसं बनवायचं, तर त्याला खूप एक्साइटमेंट झाली होती की मम्मी, मला सरबत बनवून बघायचं आहे. तर हे बघा, इथं त्याचं तेच चालू होतं. साखर, लिंबू वगैरे, मीठ आणि बर्फ वगैरे सगळं त्यांनी टाकून बघितलं. आणि फर्स्ट टाईम सरबत केलं, त्याच्यामुळं त्याला खूपच म्हणजे असा आनंद झाला होता आणि खरंच खूप छान झालेलं होतं सरबत. आणि हे बघा, इथं जास्वंदाच्या झाडाला किती छान कळ्या आलेल्या होत्या, एवढं छोटंसं आहे तरी पण. आणि पाऊस सुरू झाला होता बारीक बारीक, त्याच्यामुळं म्हटलं कपडे काढून घ्यावा. आणि हे बघा, याचं काय चालू आहे. याला खूप असा ढोल वाजवायचा नाद लागला, ती बादली घेतो आणि वाजवत बसतो. कपडे थोडेसे ओलेच होते, त्याच्यामुळं मग मी इथं सुकायला टाकून दिले. आणि त्यानंतर मग गिरायकाचं ब्लाऊज शिवायचं बाकी होतं, ते पण शिवून घेतलं. हुका वगैरे लावायच्या बाकी होत्या. त्यानंतर मग संध्याकाळच्या जेवणात मी भेंडीचं लाळं बनवलं होतं. आणि कोणाकोणाला माहिती आहे लाळं, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी पाहिजे असेल तर ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं बाजरीच्या भाकरी पण मी बनवल्या होत्या आणि लाळं पण तयार झालेलं होतं. हे बघा, गरम गरम भाकरी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो, बाय.